तांदळाची काळाबाजार करणारी टोळीबद्दल मागे महाराष्ट्र मेल न्यूज यांनी बातमी प्रसारित केली होती. त्या बातमीचे पडसाद हे अधिकारी लोकांवर पडले असे दिसत आहे. मूर्तिजापूर ग्रामीण पोलीस स्टेशनच्या हद्दीत ओझर येथे दिनांक वीस सप्टेंबर रोजी तांदूळ माफियांवर मूर्तिजापूर ग्रामीण पोलीस स्टेशनने धडक कारवाई केली असून दानिश जमीन फरकीवाले, जावेद इमाम कलरवाले यांना दोन ऑटो व शासकीय तांदूळसोबत अटक केली. हे दोन्ही राहणार कोळंबी, तालुका मंगरुळपीर, जिल्हा वाशिम इथले रहिवासी आहे. सदर कारवाई झाल्यानंतर जनतेमध्ये थोडेफार संतोष आहे. पण मूर्तिजापूर तालुक्यात जी टोळी सक्रिय आहे ते आता पण मूर्तिजापूर येथे आपला धंदा बिनधास्तपणे करत आहे. या टोळीवर कोणाचे आश्रय आहे का असे निर्माण झाले आहे.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.